नमस्कार, तुमच्या समोर एक प्रश्न दिसत आहे आणि असे शाब्दिक प्रश्न पोलीस भरतीला हमखास विचारले जातात आणि हे नेमके कसे सोडवायचे खूप विद्यार्थ्यांना हे सोडवता येत नाही. तर आज आपण पाहणार आहोत नेमके हे कुठल्या पद्धतीने सोडवायचे. तुमच्या समोर प्रश्न बघा, एका संख्येची आठ पट व तीन पट यांच्यातील फरक दोनशे पंचवीस आहे, तर त्या संख्येची आठशे पाच पट किती? बघताना हा प्रश्न खूप कठीण वाटतो, पण सोडवताना अगदी अतिशय सोप्या पद्धतीने आपण आता कसं सोडवायचं ते पाहूया. काय सांगितलं तुम्हाला, एका संख्येची आठ पट, आठ पट आहे म्हणून आठ एक्स घ्यायचं आणि तीन पट म्हणून तीन एक्स. आता तुम्हाला काय विचारलंय, यांच्यातील फरक, फरक जेव्हा असतो तेव्हा नेहमी वजाबाकी करायची असते, म्हणून इथे मध्ये वजाबाकीचं चिन्ह. किती आहे फरक एकूण दोनशे पंचवीस. या पद्धतीने तुम्ही मांडणी करून घ्यायचे. आता बघा, आठ एक्स मधून तीन एक्स गेले, राहिले पाच एक्स, हे बरोबरचं चिन्ह दोनशे पंचवीस आहे तसे. आता बघा हे एक्स आहे, हे एक्स इथेच ठेवूया, हे दोनशे पंचवीस आहे तसे, आणि हा जो पाच आहे इथे कुठलं चिन्ह नाही म्हणजे गुणाकाराचं असतं, बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यानंतर ते भागाकारामध्ये जाणार, मग छेद आलं पाच. आता एक्स बरोबर पाचने याला भाग लावायचा आहे, पाच एके पाच, पाच चोक वीस, इथे राहिले दोन आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एक्स बरोबर किती आलं पंचेचाळीस. आता तुम्हाला काय विचारलंय, ती संख्या आपली पंचेचाळीस आलेली आहे, पण प्रश्न असा विचारलाय की त्या संख्येची आठशे पाच पट किती, तर ती संख्या पंचेचाळीस आलेली आहे, तर पंचेचाळीसची आठशे पाच पट म्हणजे पाच एके पाच, पाच नव्व पंचेचाळीस, म्हणजे नऊ गुणिले आठ म्हणजे नऊ आठे बहात्तर, हे तुमचं फायनल उत्तर आहे. त्या संख्येची आठशे पाच पट म्हणजे बहात्तर. धन्यवाद.